मस्त दाणेदार मऊसूत मुगाच्या डाळीचा शिरा. याचा रंग, रूप, चव सगळंच भारी आलंय ना. तर मुगाच्या डाळीचा शिरा करताना बऱ्याच वेळा तो चिकट होतो, पण या पद्धतीने केलेला शिरा अजिबात चिकट होत नाही बरं का. आणि एकदा केला की 2 दिवस टिकतो. आणि यावेळी हा शिरा करताना थोडासा वेगळा ट्विस्ट देऊन केला, त्यामुळे तो छान दाणेदार होण्यास मदत होते. रेसिपी सोपी आहे, चला करूया मुगाच्या डाळीचा दाणेदार शिरा.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त असा दाणेदार मुगाच्या डाळीचा हलवा किंवा शिरा. तर इतका भारी लागतो ना हा. साहित्य अगदी कमीच लागतं, रोज घरामध्ये असतं तेवढंच असतं, फक्त हा करायला बराच वेळ घेतो. पण खरं सांगते, एकदा तुम्ही त्याचा पहिला घास खाल्ला ना, तुम्हाला वाटेल की कष्ट वाया गेले नाहीत, इतका चवीला मस्त लागतो. तर साधारण 2 वर्षांपूर्वी मी मुगाच्या डाळीचा हलवा आधीच दाखवला होता, पण तो थोडा वेगळ्या पद्धतीने केलेला होता. पूर्णपणे मुगाची डाळ वापरली होती, पण त्याला अजून छान रवाळ टेक्स्चर येण्यासाठी, चिकट होऊ नये म्हणून आपण थोडासा ट्विस्ट यामध्ये करणार आहोत आणि करायला सुद्धा खूप सोपा आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. तर मुगाच्या डाळीचा हलवा करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं आपण घेतली 2 वाट्या पिवळी मूग डाळ. ही मूग डाळ मी घेतली, स्वच्छ धुतली आणि 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली. अगदीच तुमच्याकडे वेळ नाही आहे तर कोमट पाण्यामध्ये 1 तास भिजत ठेवा. डाळ घेतली आहे 2 वाट्या, त्यासाठी 2 वाट्या साखर, 1 ते 1.5 वाटी साजूक तूप किंवा तुम्ही तुपाचं प्रमाण कमी करू शकता, अर्धी वाटी जाड रवा घेतलेला आहे, काजूच्या पाकळ्या, बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि अर्धा चमचा वेलची पावडर. तर डाळ चांगली भिजलेली आहे. आता मी मुद्दामून झाऱ्या घेतला आहे जेणेकरून खूप पाणी डाळीसोबत येणार नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला चांगली निथळून घ्यायची आहे. जेवढी बसेल तेवढी घ्यायची. अगदी एक थोडंसं पाणी घालते, अगदी थोडंसं. मी झाऱ्याने घेते आहे, तुम्ही चमच्याने वगैरे घेऊ शकता. तर साधारण एक चमचाभर पाणी घातलं. आता याला असं खूप असं एकदम बारीक करायचं नाही आहे, थोडंसं रवाळ वाटून घेऊ. तर डाळ आपण वाटून घेतली आणि फार पाणी घालण्याची गरजच नाही पडली. खरं तर दुसऱ्या वेळेसला मी पाणीच नाही घातलं, कारण डाळ खूप पाणी शोषते ना. आणि हे बघा, मी असं आपला बारीक रवा कसा असतो ना तशी रवाळ वाटलेली आहे, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की कशी वाटायची. त्यापेक्षा थोडी जाड जरी वाटली तरी पण चालेल, हलका कण त्याच्यामध्ये असायला हवा. आता डाळ आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. तर इथं मी कढई गरम करत ठेवली आहे. शक्यतो मोठी आणि गोल तळाची कढई घ्यायची, कारण मुगाची डाळ भाजायला खूप वेळ जातो, त्यामुळे हात अवघडून येतो, त्यामुळे अशी ढळढळीत हलवता यावी म्हणून मोठी कढई घ्या.
पॅन घेऊ नका. आता यामध्ये घ्यायचं आहे साजूक तूप. तर आपण 1.5 वाटी तूप घेतलं आहे, त्यातलं साधारण 1 वाटी किंवा 0.75 वाटी तूप मी इथं कढईत घेतलं. तूप गरम होऊन द्यायचं आहे. तर तूप गरम झालं आहे, यामध्ये घालायचं आहे बारीक रवा, सॉरी जाड रवा <laughs> आणि याला मंद आचेवर एक 3-4 मिनटं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता आपण मुगाच्या डाळीच्या शिऱ्यामध्ये रवा घालत नाही, पण रवा घातला ना त्या डाळीचा चिकटपणा कमी होतो आणि त्याला छान दाणेदार टेक्स्चर येतं. तर रवा एक 3-4 मिनटं भाजून घेऊ. गॅस आता मी कमी करते, चांगला ताव धरलेला आहे आणि याला भाजून घेते. तर रवा मी 3-4 मिनटं मंद आचेवर भाजला आहे. आता गॅस मी बंद करते आणि मग यामध्ये आपल्याला घालायची वाटलेली मुगाची डाळ. याचं कारण म्हणजे मुगाची डाळ चिकट असते. आपण गॅस चालूच ठेवून तिला तुपामध्ये घातलं, गरम गरम कढईत घातलं तर ती पटकन तळाला चिकटून बसते आणि वरची वरची डाळ असते ना तिचे पटकन गोळे होतात आणि मग ते काही जे गुठळ्या झालेल्या आहेत ना ते मोडायला खूप अवघड पडतं. त्यामुळं गॅस बंद करायचा. हे बघा, अजून मी गॅस बंद केला तरीसुद्धा डाळ खाली चिकटली आहे आणि याला तुपामध्ये आधी चांगलं मिक्स करायचं. तूप सगळ्या डाळीला चिकटून द्यायचं आणि मगच आपण गॅस चालू करूया. आता आपण गॅस चालू करू. डाळ आपण चांगली मिक्स केली आहे. आता गॅस कमीच करूयात आणि डाळ एक अशी पॅन सोडेपर्यंत 6 ते 7 मिनिटांसाठी भाजून घेऊ. तुम्हाला अगदीच वाटलं तर गॅस थोडासा वाढवू शकता. तर हे बघा, 7 ते 8 मिनिटं आपण ही डाळ भाजून घेतली आहे. म्हणजे डाळ कढईत टाकल्यापासून आपण 7 ते 8 मिनिटं मंद मध्यम आच करत करत भाजली आहे. आणि मगाशी बघा टाकल्या टाकल्या असा गोळा होता, पण आता अशी थोडी थोडी मोकळी व्हायला लागली. याचा अर्थ ती भाजत आलेली आहे, पण याच्यामध्ये अजून तूप घालण्याची गरज आहे. आता आपण मगाशी साधारण 0.75 कप तूप घातलं होतं, आता अजून एक अर्धा कप तूप घालूयात, म्हणजे अर्धी वाटी. आणि आता याला पुन्हा एक चांगला हलका असा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊ. आता ही पिवळी आहे, कच्ची आहे, हलका हलका तांबूस रंग होईपर्यंत भाजून घेऊ. तर अजून एक 10 मिनटं आणि सुरुवातीपासून म्हणजे डाळ कढईमध्ये टाकल्यापासून एकूण 18 ते 19 मिनिट आपण डाळ भाजली आहे. आणि हे बघा किती छान डाळ भाजली गेली आहे. मग अशी खूप कोरडी होती, आता तूप याच्यातनं बाहेर पडू लागले, त्यामुळे अशी थोडीशी ओलसर दिसायला लागली आहे आणि छान अशी रवाळ झालेली आहे. आता इथं मी एक 2 चमचे तूप वाचून ठेवलं होतं 1.5 वाटीपैकी, त्याच्यामध्ये मी काजू आणि बदाम तळून घेतलेले आहेत. हे काजू बदाम तळून घालायचे, त्याचसोबत यामध्ये घालायची साखर. आता साखर विरघळेपर्यंत याला असंच परतून घेऊया. तर एक 3-4 मिनटं मी याला मंद आचेवर परतलं आणि साखर याच्यातली विरघळलेली आहे. आणि अजून एक गोष्ट माझी सांगायची राहिली बरं का, ही मूगडाळीचा शिरा ना, ही रेसिपी बऱ्याचदा केलेली आहे, पण कधी कधी असं होतं, हां आत्ता असं झालं नाही किंवा नेहमीच असं होत नाही, पण कधी कधी साखर विरघळत नाही, कारण डाळ खूप कोरडी असते ना त्यामुळं.
म्हणजे डाळीवर डिपेंड असतं. तुम्हाला अगदीच वाटलं तुम्ही पहिल्यांदा करताय तर साखर मिक्सरवर दळून घातली तर अजून उत्तम होईल, साखर पटकन विरघळेल. आता इथं तर साखर विरघळलेली आहे. आता आपण काय करतोय, गॅस मी थोडासा मोठाच ठेवला आहे मुद्दामहून, याला असं चांगलं कडकडीत तापवून दिलं आहे. आणि मूगडाळीला थोडा चिकटपणा असतो, तसं तर पूर्ण गेलेला आहे, पण तरीही अजून छान दाणेदारपणा यावा म्हणून मी इथं काय केलं आहे, असं पाणी कडकडीत तापवलं आहे, साधारण अर्धी वाटी हे पाणी यामध्ये घालायचं. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि याला परतून घ्यायचं. आपण बेसनच्या लाडूला कसं एकदम असं पाणी मारतो आणि परततो, अगदी तसं, जेणेकरून याला चांगलं रवाळ टेक्स्चर येतं. गॅस मोठाच ठेवला आहे आणि याला असं छान परतून घेऊ. पाणी वगैरे घातल्यामुळं काही होत नाही. तुम्हाला अगदीच वाटलं तर तुम्ही दूधसुद्धा घालू शकता. कडकडीत गरम करायचं आणि घालायचं. छान आपण याला पाणी घातलंय. आता याच्यावर झाकून याला 2 मिनिटाची वाफ काढू. तर आपण याला 2-3 मिनिटं वाफ दिली आहे आणि बघा मस्त आपला हलवा झालेला आहे. शेवटी यामध्ये घालायची थोडीशी वेलची पावडर. पिस्ते मी तळले नाहीत, पिस्ते आपण वरूनच घालतोय, पिस्त्याचे काप, आणि याला मिक्स करूया. हे बघा किती सुंदर टेक्स्चर आलंय. मगाशी असा खूपच कोरडा कोरडा वाटत होता, आता थोडासा असं छान मऊ झालाय, तरीही एकदम मस्त असा रवा दिसतोय. याला मिक्स करायचंय आणि गॅस बंद करायचा आहे. तर आपला हा मुगाच्या डाळीचा शिरा तयार झाला. आता हा शिरा एकदा केला की 2 दिवस टिकतो बरं का, कारण आपण इतकी मूगडाळ छान भाजून घेतलेली आहे की अगदी 2 दिवस टिकतो. जर याच्यात आपण पाणी टाकलं नाही ना तर हा अजून 3 दिवस टिकेल आणि त्यापेक्षा जास्त मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. पण आपण आत्ता 2 वाट्या डाळ घेतली होती की नाही, तर ती डाळ घेतल्यावर हा शिरा तयार होण्यासाठी मला एकूण 35 ते 40 मिनिट लागले, अगदी सुरुवातीपासून आत्तापर्यंत. म्हणजे पूर्ण भाजण्यासाठी आपल्याला रव्यासहित एकूण 40 मिनिट लागतात. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की ही रेसिपी करण्यासाठी वेळ खूप जास्त लागतो, पण खूप भारी होतो चवीला हा. इथं मी पाणी वापरलंय, तुम्ही दूध वापरलं तरी चालेल किंवा तुम्हाला नाहीच वापरायचं नाही वापरलं तरी चालेल, पण खास करून साखर घालताना एक सांगते की पिठी साखर वापरा. कधी कधी माझ्याकडं मी करताना पण असं झालं की साखर विरघळलीच नाही, मग परत मग तिला थोडंसं असं पाणी मारून वाफ काढायची वगैरे असं केलेलं आहे मी. तुम्ही पहिल्यांदाच पिठी साखर वापरा. हीच पहिल्यांदाच मी खरं सांगायला हवं होतं, पण मी त्यावेळी विसरले. असो, तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.